नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर आत्ता मी निघाले मराठी पिक्चर बघायला. सुवर्णा आहे, क्रांती आहे आणि मी आहे. तिघी जणी चाललोय, दादरला चाललोय.
ही इथे कळव्याला ट्रेन आली. मी ट्रेनने ठाण्यापर्यंत एकटीच जाणार, मग ठाण्याला सुवर्णा येणार आहे. सुवर्णा आणि मग मी दादरपर्यंत जाणार, दादरला क्रांती भेटणार आणि मग आम्ही तिघी मिळून गोल्ड सिनेमाला हिंदमाताच्या इथे जुनं फर्निचर पिक्चर आज रिलीज झाला आहे, तर तो पाहायला जाणार आहे. हे आहे दादर ईस्टचं स्वामीनारायण मंदिर. तर इथे आम्ही उभे आहोत, सुवर्ण आणि मी. आता इथे क्रांती येईल आणि मग आम्ही तिघी मिळून जातो पिक्चर पाहायला. हे आता मध्ये इंटरवलला आम्ही फोटो काढत होतो, तर त्यातला हा एक फोटो आहे. पिक्चर संपला आणि आता आम्ही दादर चौपाटीला निघालो आहे. आज फुल डे तिघींनी मिळून एन्जॉय करायचं ठरवलं, तर मग आता टॅक्सीने दादर चौपाटीला जातो.
हा आली ना. ते काय चाललेत सगळे, ते बघ ना काय. चल चल. कोण? हा बघ ना. आहे आहे, टेन्शन नको घेऊ. तरी उडालं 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 उडालं. आला आला, मोठा आला, मोठा आला, मोठा आला. शंख इडल्या इडल्या
इडल्या नाही, शंख शिंपल्यांचं ते वरचं.
हा हा, त्यांचं हे बघ, मोती बिती भेटला तर बघ.
असं मस्त भेटत.
हे आपलं दादर चौपाटीच्या इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी चैत्यभूमी आहे, तर तिथला बाहेरचा हा नजारा आहे. ही सर्व दुकानं तिथली आहेत.
हो, तिकडे कसला पाऊस?
हा आहे दादर चौपाटीचा पूर्ण परिसर. दाखवते तुम्हाला मी, किती छान वाटतं इथे मस्त. संध्याकाळी तर खूप सुंदर वाटतं.
आता संध्याकाळचे 7 वाजलेत आणि आम्ही आता डिनर करण्यासाठी निघतो इथून. स्टेशनला जाणार आहोत, दादर स्टेशनला. पण हे बघू शकता तुम्ही, खूप इथे गर्दी आहे. ही ना कागदी गुलाबाची फुलं आहेत व्हाईट कलरची, सुंदर वाटत होती ते एकदम. आणि हे बघा गर्दी, खूप गर्दी आहे इथे. संध्याकाळची खूप लोक येऊन इथे बसतात.
कोणतं? हे आहे का गोमंतक? हो बापा, गोमंतक. कुठे कुठे शोधत आलो. आई आई ग, क्रांतीने लय फिरवलंय. तीन आहे. आतमध्ये पण आहे का? जाऊ. हा, वास का असा?
तर आम्ही जेवणामध्ये मागवलं होतं तांदळाची भाकरी, सुरमई फ्राय, त्यानंतर कोलबी फ्राय आणि मटन रस्सा. आणि क्रांतीने घेतले होते वडे, आपले जे कोकणी वडे असतात ते. खाऊन पिऊन फुल धम्माल मस्ती करून झाली आणि आता घरी जाण्यासाठी निघालो. गर्दी बघू शकता. यापुढचा व्हिडिओ करणं शक्यच नाही आहे, कारण खूप ट्रेनला गर्दी आहे, पाहू शकता तुम्ही. तर चला, कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद.